सामान्यकाळातील आठवा रविवार, वर्ष ३रे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ईश्वरी आज्ञापालन करणाऱ्या एका व्यक्तीनं प्रभू येशू ख्रिस्ताला विचारलं, प्रभूजी, सार्वकालिक जीवन मला वतन मिळावं म्हणून मी काय करू? या प्रश्नाला उत्तर देताना प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, जीवनामध्ये पूर्ण होऊ पाहतोस तर जा, तुझं असेल नसेल तर वीक आणि चल माझ्या मागे ये. प्रभू येशू ख्रिस्ताचा हा प्रस्ताव ऐकल्यानंतर तो श्रीमंत माणूस खिन्न झाला, दुःखी झाला आणि प्रभू समोरून निघून गेला. ईश्वरी आज्ञांचं तो पालन करीत होता, परंतु त्याचा जीव आणि त्याचं मन जागतिक संपत्तीमध्ये, त्याच्या स्वतःच्या धनदौलतीमध्ये आणि मालमत्तेमध्ये गुंतलेलं होतं. प्रभूसाठी तो आपल्या संपत्तीचा त्याग करायला, आपली धनदौलत सोडायला तयार नव्हता. प्रभू येशू ख्रिस्तापेक्षा त्याची धनदौलत आणि त्याची मालमत्ता त्याला अधिक प्रिय आणि प्यारी होती. बंधूंनो आणि भगिनींनो, या पृथ्वीवर सर्वस्वाने, सर्वांगाने, सर्व परीनं, सर्व संपूर्णपणे परिपूर्ण असलेली व्यक्ती ही सापडणं कठीण आहे, अवघड आहे. आपल्यापैकी प्रत्येकामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये छोटे मोठे दोष हे नक्कीच असतात. आपण सगळ्या बाबतीमध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो परिपूर्ण नसतो. ही आपल्या जीवनाची वास्तवता आहे, हे आपल्या जीवनाचं सत्य आहे, हे प्रत्येकाला ठाऊक आहे. तरी देखील कधी कधी आपण स्वतःच्या दोषांकडे, आपल्या स्वतःच्या दुर्बलतेकडे, आपल्या स्वतःच्या कमकुवतपणाकडे, पापांकडे दुर्लक्ष करून, स्वतःच्या दोषांकडे कानडोळा करून दुसऱ्यांच्या उणीवा, दुसऱ्यांचे दोष, दुसऱ्यांची दुर्बलता आपण शोधत असतो. त्यावर कधी कधी आपण शाब्दिक, कधी मौखिक, कधी लेखणीच्या माध्यमामधून टिप्पणी करीत असतो. दोष बंधू भगिनींनो आपल्या सगळ्यांमध्ये असतील. मी स्वतः दोषी असेल तर मला दुसऱ्यांचे दोष दाखवण्याचे आणि दुसऱ्यांचे दोष काढण्याचं मला काय नैतिक आणि सामाजिक अधिकार आहे? पाप निवेदन करत असताना कधी कधी आपली टेंडन्सी असते, आपल्या स्वतःच्या पापाविषयी आपण कमी बोलतो आणि दुसऱ्याविषयी आपण अधिक बोलत असतो. वास्तविक पाप निवेदन हे स्वतःच्या हातून घडलेल्या पापांची आणि अपराधांची, वाईट कर्मांची कबुली देण्यासाठी असते. दुसऱ्यांच्या पापाविषयी बोलण्यासाठी हे पाप निवेदन नसतं. अमुक व्यक्तीनं असं केलं म्हणून मी त्या व्यक्तीशी अशा प्रकारे वागलो असं बोलून आपल्यामधील दोषारोपावरती आपण पांघरून घालून आपल्यामधील दोष दुसऱ्यावरती ढकलण्याचा आपण प्रयत्न करीत असतो आणि स्वतःच्या कमकुवतपणाचं, दुर्बलतेचं समर्थन आपण पाप निवेदनामध्ये करत असतो. एवेने मला ते फळ खावयास दिलं आणि म्हणून मी ते खाल्लं, हे आदामाचं बोलणं चुकीचं आहे. स्वतः दोषी असताना स्वतःचे दोष पदरी न घेता दुसऱ्यांना दोष देणं आणि दोषी ठरवणं हे सभ्य माणसाचं लक्षण नाही. आपल्या स्वतःच्या दोषाची जबाबदारी आपण स्वतःहून स्वीकारावयास हवी. बंधू भगिनींनो, मानवी स्वभावामधील, मानवी वर्तनामधील हाच दुर्गुण हेरून प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्या सर्वांचीच उघडपणे आणि जाहीरपणे कान उघडणी करीत आहे. स्वतः हा दोषी असताना दुसऱ्यांना दोष देणाऱ्या मानवी वृत्ती आणि प्रवृत्तीविषयी बोलताना प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये म्हणतो, तू आपल्या डोळ्यातले मुसळ ध्यानात न आणता आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसळ का पाहतोस? याचाच अर्थ आपण स्वतः घोर अपराधी असताना, आपल्या हातून गंभीर स्वरूपाची पाप घडत असताना आपल्या भावाच्या हातून घडलेल्या छोट्या अपराधाविषयी बोलण्याचं धाडस आणि मनोधैर्य आपण कसं काही करू शकतो? आपल्या हातून घडलेल्या घोर अपराधांकडे आपण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून स्वतः पश्चाताप न करता, स्वतः सुधारण्याचा प्रयत्न न करता आपल्या भावाला सुधारण्यासाठी त्याच्या मागे लागणं हे कितपत योग्य आणि सभ्य आहे? या मानवी वृत्तीविषयी भाष्य करताना आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, अरे ढोंग्या, पहिल्यानं स्वतःच्या डोळ्यातले मुसळ काढून टाक. याचाच अर्थ प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रथम तू स्वतःला सुधार. आपण स्वतःला सुधारावयास हवं. आपल्या जीवनाचे आणि जगण्याचे मार्ग आपण वाईट गोष्टी हे प्रथमतः आपण सोडून द्यायला हवेत. आपण स्वतः शुद्ध आणि पवित्र असलो, ज्या सभ्यतेनं आपण बोलतो त्याच सभ्यतेनं आपण वागत असलो, चालत असलो, राहत असलो, स्वतः दोषमुक्त असलो तरच दुसऱ्यांचे दोष दाखवण्याचे आणि त्याविषयी बोलण्याचं धाडस आणि साहस आपण करू शकतो. बंधूंनो आणि भगिनींनो, आपलं कधी कधी बोलणं एक असतं आणि वागणं वेगळंच असतं. त्या बोलण्याची वागण्याची कधी मेळ जुळत नाही, ताळतंत्र जमत नाही, अशी आपली कधी कधी अवस्था असते. आणि अशा या मानवी वास्तवतेचा गांभीर्यानं विचार करता प्रभू येशू ख्रिस्त या वास्तवतेवर आधारित आणखीन एक प्रश्न आपणा सर्वांना विचारित आहे. आंधळा आंधळ्याला वाट दाखवून नेऊ शकतो का? दोघेही खोल खड्ड्यामध्ये पडतील की नाही? एका आंधळ्याला वाट दाखवण्यासाठी दुसऱ्याला डोळस असावं लागतं, तरच तो त्या आंधळ्याला जीवनाच्या पैलतीरी सुखरूप नेऊ शकतो, जीवनामध्ये सन्मार्ग दाखवू शकतो. बंधू भगिनींनो, परमेश्वरानं आपल्या प्रतिरूपाप्रमाणे घडवलेल्या मानवी जीवनाच्या झाडाला वाईट फळं लागणं हे ईश्वरी नजरेमध्ये ईश्वरासाठी अतिशय दुर्दैवाची आणि खेदाची बाब आहे. यासाठी मानवी जन्म नाही. परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे मर्जीप्रमाणे जगायचं असेल, राहायचं असेल तर सर्वप्रथम आपल्या जीवनाच्या झाडाला लागलेल्या वाईट फळांची आपणास जाणीव व्हावयास हवी. आपल्या डोळ्यातील मुसळ किती भयानक आणि गंभीर स्वरूपाचा आहे हे आपणास कळावयास हवं. कोणकोणत्या प्रकारच्या वाईट गोष्टी करण्यामध्ये मी गुंतलेला आहे याचा मागोवा आणि आढावा हे घेणं गरजेचं आहे. कुटुंबातील, गावामधील, समाजामधील आपलं दैनंदिन वागणं, आपलं रोजचं बोलणं कसं असतं, कशा स्वरूपाचं असतं, याबाबत प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो प्रतिदिनी आपण स्वतःहून स्वतःचं मूल्यमापन आणि आत्मपरीक्षण करावयास हवं. बेनसिरा या पुस्तकामधून घेतलेल्या आजच्या वाचनामध्ये आपणास सांगण्यात आलेलं आहे की सूप हलवल्यानं त्यातील कचरा दिसतो, सूप हलवल्यानं कचरा वर येतो, तो नजरेला दिसतो, तो आपल्याला काढता येतो. आपण आपल्या डब्यामधील, आपल्या कणग्यामधील धान्य कडधान्य नुसते त्याच्यामधून घेऊन शिजवत नाहीत, तर ते आपण सुपावरती घेऊन ते हलवून त्याच्यामधील केर कचरा आपण बाजूला काढत असतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, तसाच माणसाच्या मनीचा दुष्टपणा त्याच्या बोलण्यातून, त्याच्या संभाषणामधून, तो वापरत असलेल्या शब्दांतून, तो व्यक्त करीत असलेल्या विचारातून आणि मनातून त्या व्यक्तीची अंतर्यामी परिस्थितीची आणि मनस्थितीची, त्याच्या अंतर्यामी वास्तवतेची आपणास जाणीव होते. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, परमेश्वराला आपण समोर ठेवून प्रभूच्या प्रकाशामध्ये, त्या पवित्र आत्म्याच्या सह प्रवासामध्ये आपण आपल्या जीवनाचं प्रामाणिकपणे मूल्यमापन करण्याची गरज आहे. आपण प्रत्येकानं आपल्यातील वाईट गोष्टी प्रामाणिकपणे कायमच्या सोडून देण्याचा सिरियसली निर्धार केला पाहिजे. या बाबतीमध्ये परमेश्वराला आपल्याकडून कोणत्या प्रकारचं सहकार्य हवं आहे याचा देखील गांभीर्यानं विचार झाला पाहिजे, आढावा घेतला पाहिजे. तर तो परमेश्वर आपणास या पापांच्या गुलामगिरीमधून कायमचं मुक्त करण्यास नक्कीच सहकार्य करेल. आणि म्हणूनच आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये आपणास सांगण्यात आलेलं आहे की प्रभूमध्ये आपले श्रम व्यर्थ नाहीत. प्रिय बंधू भगिनीनो, मला वाईट गोष्टींपासून खरोखर मुक्त व्हायचं असेल आणि त्यासाठी आपण स्वतःहून प्रामाणिकपणे श्रम आणि मेहनत घेतली तर तो परमेश्वर आपले ते श्रम आणि मेहनत पाहत असतो. त्या परमेश्वराला आपण आपल्या जीवनामध्ये स्थिर केलं, विश्वासामध्ये आपण अढळ झालो तर प्रभूच्या कार्यामध्ये त्याच्या इच्छेप्रमाणे वर्तन करण्यास आपण नेहमी सिद्ध, तत्पर आणि तयार असू. एकदाच हे झालं म्हणजे कोणाला कोणाच्या डोळ्यातील मुसळ किंवा कोसळ पाहण्याची, कोणाला दोष देण्याची, दोष लावण्याची गरज भासणार नाही. आपल्या सर्वांच्याच जीवनावरती प्रेमाची, नीतीची, शांतीची, सौख्याची, सत्याची आणि प्रीतीची फुले फुलतील. आपल्या जीवनाचा हा मळा सदा हिरवागार राहील. आयुष्यभर त्याला चांगलीच फळे फळांची बरसत होईल. आमेन.